आंतरराष्ट्रीय राजकारणाची जर परिस्थिती आत्ता पाहिली तर फारशी काही चांगली नाहीये. म्हणजे अनेक देशात युद्ध सुरू आहे, अनेक देशांमध्ये आत्ता खळबळ माजलेली आहे. आता बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना किंवा श्रीलंकेचे अध्यक्ष गोटाबाया राजपक्षे यांना देश सोडून पळून जावं लागलं. पाकिस्तानातली परिस्थिती तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. लिबियाचा हुकुमशहा मुअम्मर गद्दाफी याला राजधानी त्रिपोलीतून पलायन करावं लागलं. आता पलायनाच्या या जर तीन घटना पाहिल्या तर या वेगवेगळ्या कालावधीत घडलेल्या आहेत, पण यामध्ये एक साम्य आहे, म्हणजे त्या त्या राजवटीच्या विरोधातील असंतोषाचं रूपांतर हे जनतेच्या उद्रेकात झालं आणि जनतेच्या उद्रेकासमोर त्या सत्ताधाऱ्यांना पळून जाण्याशिवाय दुसरा पर्यायच उरला नाही. आणि आता या पंक्तीत syria चा हुकुमशहा bashar al assad याचा सुद्धा समावेश झालेला आहे. म्हणजे syria मध्ये बंडखोरांनी असद राजवटीची पन्नास वर्षांची सत्ता केवळ दहा दिवसात उलथवून लावली. म्हणजे syria मधली ही जी काही घटना आहे किंवा हा सगळा जो गोंधळ आहे हा आता भारताच्या दृष्टीने काहीसा चिंताजनक आहे अशी चर्चा आता आंतरराष्ट्रीय राजकारणात होतीये. आता याचं नेमकं कारण काय आहे किंवा भारतावर काय परिणाम होणार आहे हेच आपण आता थोडक्यात पाहणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. syria मध्ये सत्तावीस नोव्हेंबरपासून बंडखोर गट जे होते ते आक्रमक झाले होते. बंडखोर गट आणि लष्कर यांच्यामध्ये सध्या संघर्ष सुरू होता. चार महत्त्वाची शहरं ही बंडखोर गटांनी काबीज केली आणि आठ डिसेंबरला राजधानी दमास्कसवर सुद्धा कब्जा केला आणि त्यानंतर पाच दशकांची असद राजवट याचा अस्त झाला असं आता मानलं जात आहे. रॉयटर्सच्या वृत्तानुसार bashar al assad हे russia मध्ये पळून गेलेत. russia चे अध्यक्ष पुतीन यांनी असद कुटुंबियांना आता राजकीय आश्रय दिलेला आहे. आता syria मध्ये बंडखोर गटांनी जेव्हा कब्जा केला त्याच्यानंतर एक महत्त्वाचा या सत्तांतरातला क्षण जो होता तो म्हणजे तिथे एक कुख्यात असं तुरुंग आहे सेडनाया, त्यातल्या कैद्यांची सुटका झाली. syria मध्ये दोन हजार अकरा पासून नागरी युद्धाला प्रारंभ झाला आणि तेव्हापासून हजारो नागरिकांचे प्राण गेलेत. असद राजवट जी होती त्याने क्रौर्याची परिसीमा जी होती ती गाठलेली होती आणि दोन हजार अकरा पासून हा संघर्ष वाढलेला होता. आता थोडंसं असद कुटुंबाची घराणेशाही कशी आहे ही बघूया. पन्नास वर्षांची असद कुटुंबाची तिथे घराणेशाही आहे, हुकुमशाही आहे. थोरले असद जे होते म्हणजे यांचे वडील, त्यांना असं वाटत होतं की आपला मोठा मुलगा जो आहे त्याला उत्तराधिकारी करावं. बरं, आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की थोरले असद जे होते ते बंड, उठाव याच्या बाबतीत असहिष्णू होते. म्हणजे जे उठाव करायचे अशा अनेकांना त्यांनी यमसदनी पाठवलं होतं. आता कोणत्याही घराणेशाहीत आपला मुलगा उत्तराधिकारी असावा अशीच परिस्थिती तिथे सुद्धा होती.
मोठ्या मुलाचं काय झालं, दमास्कसमध्ये एका कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आणि पर्यायाने ही जबाबदारी आली छोट्या मुलावर म्हणजेच bashar al assad यांच्यावर. आता bashar al assad हे उच्च शिक्षित होते, ब्रिटनमध्ये जाऊन त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, नेत्ररोग तज्ज्ञ अशी त्यांच्याकडे पदवी आहे, त्यामुळे त्याच क्षेत्रात पुढे आपली कारकीर्द घडावी अशी अनेक स्वप्न bashar al assad यांनी पाहिलेली होती. राजकारणात त्यांना इंटरेस्ट नव्हता, पण वडिलांचं वाढतं वय आणि मोठ्या भावाचा झालेला अपघाती मृत्यू यामुळे ते राजकारणात ओढले गेले. आता आपल्याकडे सुद्धा राजीव गांधी यांना राजकारणात इंटरेस्ट नव्हता, पण इंदिरा गांधींच्या हत्येनंतर ते राजकारणाकडे वळले आणि पुढचं सगळं आपल्याला माहितीच आहे. इथे सुद्धा तसंच झालं. अ, दोन हजारमध्ये थोरले असद म्हणजे त्यांचे वडील यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर उत्तराधिकारी म्हणून जबाबदारी आली bashar al assad यांच्यावर. पण त्यांच्या घटनेमध्ये एक नियम आहे की अध्यक्षाचं वय किमान चाळीस असावं. संसदेने त्वरित घटना दुरुस्ती केली आणि चौतीस वर्षीय bashar al assad यांचा अध्यक्ष होण्याचा मार्ग हा मोकळा झाला. आता देशवासियांना सुद्धा असं वाटलं, अमेरिकेला वाटलं, अनेक पाश्चात्य देशांना सुद्धा असं वाटलं की bashar al assad हे उच्च शिक्षित आहेत, ब्रिटनमध्ये जाऊन त्यांनी शिक्षण घेतलंय, त्यामुळे वडिलांपेक्षा त्यांचा कार्यकाळ हा काहीसा प्रगतीच्या दृष्टीने, लोकशाहीला चालना देणारा असेल, विकासाच्या दृष्टीने काही वेगळ्या गोष्टी घडतील आणि सुखावह असेल अशी कल्पना केली होती. पण नव्याचे नऊ दिवस असं म्हणतात तसंच झालं. सुरुवातीच्या काळात bashar al assad यांनी आर्थिक सुधारणा केल्या, त्याच्यानंतर तिथे सोशल मीडियावर बंदी होती, ती बंदी उठवली, परवानगी दिली, सगळ्यांना वाटलं अरे छान चाललंय, पण हे सगळं वरकरणी होतं. आता लेबनॉन हा एक देश आहे, त्या देशावर syriaचा ताबा आहे. तर त्यावेळेस ते तत्कालीन पंतप्रधान रफिक अल हरीरी यांनी ती पकड जी आहे syriaची ती थोडी ढिली व्हावी यासाठी प्रयत्न केला, थोडा जोर लावला आणि पुढे दोन हजार पाच मध्ये एका शक्तिशाली बॉम्बस्फोटात त्यांचा मृत्यू झाला आणि याचे धागेदोरे थेट पोहोचले ते bashar al assad यांच्यापर्यंत. याच्यावरनं एक गोष्ट जाणवते की तुम्ही कितीही उच्च शिक्षित असला, तुमची स्वप्न काही वेगळी असली तरी राजकारणात आल्यावर तुम्ही तुमच्या घराणेशाहीवरच पाऊल ठेवता. आणि यानंतर syriaतली परिस्थिती थोडीशी बदलली. अ, ज्यांनी ज्यांनी उठाव केला त्यांना पुन्हा एकदा तुरुंगात टाकण्याचं काम bashar al assad यांनी सुरू केलं. दोन हजार अकरामध्ये अरब स्प्रिंग दरम्यान मोठी निदर्शनं झाली आणि ही निदर्शनं चिरडून टाकण्यासाठी bashar al assad यांनी क्रूरपणे लोकांना मारलं, अनेकांना तुरुंगात डांबलं आणि तिथून त्यांची लोकप्रियता कमी होण्यास सुरुवात झाली. आता दोन हजार अकरामध्ये असद राजवटीला विरोध करणारे अनेक गट सिरियामध्ये तयार झाले. सुरुवातीला हे बंडखोर गट उदारमतवादी आणि मध्यमवर्गीय होते. लोकशाही प्रस्थापित व्हावी हीच त्यांची प्रमुख मागणी होती. या दरम्यान उठाव झाला आणि हा उठाव चिरडून टाकण्यात आला. यामध्ये हजारो जण गेले. यावेळी अमेरिका, युरोपियन महासंघ आणि तुर्कस्तान यांनी असद विरोधी गटाला पाठबळ दिलं, तर russia, इराण आणि इराण पुरस्कृत हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेने असद राजवटीला पाठबळ दिलं. यामध्ये अनेक संघटना होत्या, पण यातली एक प्रमुख संघटना की जिचा अल कायदा याच्याशी संबंध आहे असं मानलं जातं, एच टी एस, ही संघटना जी आहे तिनेच आत्ता सिरियावर कब्जा केलेला आहे. पुढे अल कायद्याशी आम्ही संबंध तोडले असं या संघटनेने आत्ता सांगितलंय, पण तरीही अनेक देश एच टी एसला दहशतवादी संघटनाच मानतात. आता ताबा तर मिळवलाय, पण पुढे काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे एखादी राजवट उलथवून टाकल्यानंतर येणारी जी व्यवस्था असते ती त्या देशाला स्थिर स्थावर करेलच असं नाहीये. म्हणजे अफगाणिस्तानपासून ट्युनेशियापर्यंत अशी अनेक उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. आता एच टी एसने ताबा मिळवलाय आणि तुर्कस्तान त्याला थोडासा समर्थन देणारा देश आहे, पण हीच भारताच्या दृष्टीने आता चिंताजनक गोष्ट आहे. याची काही कारणं आहेत. कारण सुरुवातीपासूनच सिरियाने म्हणजे bashar al assad यांनी भारताच्या भूमिकेला समर्थन दिलंय. म्हणजे ज्या वेळेस काश्मीरचा प्रश्न होता तेव्हा अनेक इस्लामी राष्ट्र जी होती त्यांनी पाकिस्तानची तळी उचलून धरली होती. तेव्हा syria म्हणाला होता, तेव्हा सिरियाने अशी भूमिका घेतली होती की भारत यावर योग्य तो तोडगा काढेल. जम्मू काश्मीरचं कलम तीनशे सत्तर रद्द करण्याबाबत सुद्धा सिरियाने वेगळी भूमिका घेतली. भारताचा हा अंतर्गत प्रश्न आहे, तो योग्य पद्धतीने ते सोडवतील. म्हणजे अनेक इस्लामिक राष्ट्रांपेक्षा ही भूमिका निराळी होती. आता तुर्कस्तानने जर एच टी एसला समर्थन दिलं तर भारतासाठी हे धोकादायक आहे, कारण तुर्कस्तान हा पाकिस्तानला अनुकूल असा देश आहे. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताने सिरियामध्ये अनेक मोठ्या पद्धतीने गुंतवणूक केली आहे, त्यामुळे त्याचं भवितव्य काय हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे असद यांची राजवट संपुष्टात आल्याने सिरियामध्ये किंवा अनेक देशांमध्ये जल्लोष साजरा केला जात असला, या निर्णयाचं स्वागत केलं जात असलं तरी भारतासाठी थोडी ही विचार करण्यासारखी आणि चिंताजनक अशी गोष्ट आहे. आता सिरियामध्ये हे सगळं होतंय, एकीकडे इस्रायल हमासचं युद्ध सुरू आहे, russia युक्रेन युद्ध सुरू आहे, सिरियाचा हा सगळा प्रकार आहे. यामध्ये baba venga या महिलेची भविष्यवाणी सुद्धा चर्चेत आली आहे.
आता त्यांनी नेमकी काय भविष्यवाणी केली आहे हे सुद्धा पाहूया. जगभरात असे लाखो लोक आहेत की ते सांगतात की आम्ही योग्य भविष्यवाणी करतो. आता भविष्याच्या बाबतीत काहींचा विश्वास असतो किंवा काहींचा नाही, पण जगभरात ज्यांची भाकीतं खरी ठरतात त्यांना लोक मानतात. एकोणीसशे अकरामध्ये जन्मलेली अशीच एक बल्गेरियन महिला, नेत्रहीन महिला म्हणजेच baba venga यांनी अनेक भाकीतं केली आहेत, ती खरी ठरली आहेत. डेली स्टार युकेच्या वृत्तानुसार baba venga यांनी नऊ अकराचा दहशतवादी हल्ला, दुसरं महायुद्ध, चेकोस्लोव्हाकिया किंवा युगोस्लाव्हियाचं विभाजन, स्टॅलिनच्या मृत्यूची तारीख किंवा ब्रेक्झिटचं जे काही अचूक परिणाम आहेत हे सगळं त्यांनी सांगितलं होतं आणि ते खरं ठरलं. एकोणीसशे शहाण्णवला त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांनी एक भाकीत केलं होतं की syria मध्ये जेव्हा गोंधळ निर्माण होईल किंवा syria चं पतन होईल त्याच्यानंतर तिसऱ्या महायुद्धाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सगळ्यांच्या भुवया आत्ता उंचावलेल्या आहेत. अनेक माध्यमांमधनं या बातम्या येत आहेत की baba venga यांची भविष्यवाणी खरी तर ठरणार नाही ना, कारण syria तून ज्या बातम्या आत्ता येत आहेत, syria तली जी परिस्थिती आहे ती हेच सांगतीये. त्यामुळे आता येणाऱ्या काळात तिसरं महायुद्ध होणार का, त्याचा भारतावर काय परिणाम होणार, भारत त्यात ओढला जाणार का, हे सगळं पाहणं आता महत्त्वाचं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत पाहत रहा aakar digi nine. नमस्कार.